हिरवी मिर हिरवी मिरची, शेंगदाणे, बटाटा. हिरव्या मिरचीचे देठं काढून घेऊ. बटाटा सोलून साल काढून घेऊ. बटाट्याचे साल काढून झाले आहेत. बटाटा चिरून घेऊ. बटाटा धुवून बटाटा धुवून घेते. शेंगदाणे कुटून घेते. हिरवी मिरची हिरवी मिरची वाटून घेते. कूट, हिरवी मिरची, शाबू भिजवलेला त्याच्यात कूट टाकते. हिरवी मिरचीचा ठेचा टाकते. चवीनुसार मीठ टाकते. मिक्स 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 करून घेते. एक पळी तेल थोडं वर टाकते अजून. चिरलेला बटाटा, थोडं मीठ म्हणजे बटाटा लवकर शिजतो. चांगलं परतून घ्या.
मीठ टाकल्यामुळे बटाटा बघा कसा शिजलेला आहे. हो का? बघा, आता या शिजलेल्या बटाट्यामध्ये हा शाबू टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा. कोण ह्याला खिचडी म्हणतं, आमच्या इकडे शाबू म्हणतात. आता ह्याची एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे झाकून ठेवायचा. एक वाफ काढून झालेली आहे. बघा शाबू कसा एकदम एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. झाला झाला आपला तयार शाबू, शिजलेला पण आहे. चला तर मग आता शाबू वाढायला घेते, ताटात घेते खायला. खूप छान झाला आहे, तोंडाला पाणी सुटले माझ्या. आणि.